नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी अॅग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. ही आपली डाळिंब बाग आहे. ह्या डाळिंब बागेचे खालील बुडं साफ करण्याचे काम चालू आहे. बुड साफ करणे म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय हे आपण समजून घेऊ. खालील भागात ज्या डाळिंबाच्या झाडाला येणाऱ्या अतिरिक्त फांद्या आहे हे काढून घेण्याचे काम म्हणजे बुड साफ करणे. यामुळे झाडाचे वरच्या बाजूचे डेव्हलपमेंट चांगले होते व जमिनीला टेकणाऱ्या फांद्या हे काढल्यामुळे झाडांचे नुकसान कमी होते व आपल्याला फवारणी खर्चही कमी होतो. हे बुड साफ करण्याचे काम करून झाल्यानंतर आपल्याला कॉपर डस्टिंग करायची आहे. बघू शकता, छानपैकी झाडांना आकार देऊन घेतला आहे. या फांद्यांना येणारे फळ टेकत नाही खाली जमिनीला. हे झाडांवरील फळांचे नियोजन, यासाठी आपण फवारण्या घेत असतो. फवारण्याच्या माहितीसाठी संपर्क करा.